अगदी कमी दिवस राहिलेले आहेत आता आम्हाला ट्रिपला जाण्यासाठी आणि माझी काहीच तयारी नाहीये. पण मला आता खूप जास्त टेन्शन ह्याचं आलंय की हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच आपण पीच हार्वेस्टिंग केलं आणि तुम्ही सगळ्यांनी त्या व्हिडिओला एवढं म्हणजे प्रतिसाद छान दिला, त्याचबरोबर एवढ्या छान छान कमेंट्स केल्या, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि ऑलरेडी मी सगळ्यांना पीचेस वाटले आहेत माझ्या फ्रेंड्समध्ये आणि आज अजून दोन मैत्रिणी येणारच आहेत पीचेस घेण्यासाठी, पण तरी सुद्धा एवढे पीचेस शिल्लक आहेत. तर ज्यांनी तो video अजूनपर्यंत पाहिला नसेल तर त्यांनी नक्की जाऊन बघा, एकदम प्युअर हॅपीनेस आहे त्या व्हिडिओमध्ये. पण आता झाली आहे नेक्स्ट डे मॉर्निंग आणि मुलांना आहे सुट्टी, समर व्हेकेशन. तर सियाना तर घरीच आहे कारण की तिला सुट्ट्या आहेत, पण शौर्यला सुद्धा या आठवड्यामध्ये सुट्ट्या आहेत समर व्हेकेशनच्या, तर तो सुद्धा घरी आहे. त्यामुळे काय होतं की आमचं उठणं वगैरे अगदी आरामात चालू असतं आणि मग मुलं उठल्यावरती पण ब्रेकफास्ट, सियानाचा हात दिसत असेल तुम्हाला, पण मुलांचा ब्रेकफास्ट वगैरे पण सगळं लेट लेट चालू असतं. तर चला आता ब्रेकफास्ट बनवते आणि काय बनवते वगैरे ह्या सगळ्या गोष्टी शेअर करतेच तुमच्यासोबत. मला माझं सगळं आवरायचं आहे, मुलांचं सगळं आवरायचं आहे. So let's start today's video. मध्यंतरी ना मला इंस्टाग्रामवरती आपल्या एका फॉलोअरनी मेसेज केला होता, म्हणजे एक रील पाठवली होती ज्याच्यामध्ये होतं की पॅनकेक जर का तुम्हाला फास्ट बनवायचे असतील तर तुम्ही बनवू शकता एअर फ्रायरमध्ये. तर मी आज ती ती जी रील होती तर ती बघून मी आज ट्राय करते की पॅनकेक एअर फ्रायमध्ये बनवण्याची. माझी पहिलीच वेळ आहे, मला माहिती नाही कसे होणार काय होणार, but I am gonna try. तर इथे आहे पॅनकेकचं पीठ, प्रत्येक वेळेस एक एक लेअर घालून घ्यायचा आहे ह्याच्यावरती. त्याच्यानंतर त्याच्यावरती ऍड करायचा आहे हा पेपर, परत पीठ ऍड करायचं आहे आणि त्याच्यावरती परत पेपर, असे एकावर एक एकावर एक लेयर्स आपल्याला ऍड करायचे. आणि आता हा माझ्याकडे फायनल पेपर आहे तर हा पण ऍड करून घेते आणि ह्याच्यावर पण एक ऍड करू शकतो राईट आपण. तर ह्याला बिलकुल माहिती नाही कसं होणार. ओके, तर आता हे एअर फ्रायरमध्ये घालते मी आणि एअर फ्रायर स्टार्ट करूया. एअर फ्रायर स्टार्ट केलाय आणि आधी मी एअर फ्रायर जो होता तो प्रीहीट केला होता थ्री फिफ्टीला तीन मिनिटासाठी, सॉरी थ्री फिफ्टीला चार मिनिटासाठी असा. आणि आता बघूया कसे होतात आपले पॅनकेक्स. तर let's see, hopefully चांगले व्हावेत, नाही तर पीठ वाया जाईल. <clears throat> Pancake ready झाले. ओ ओके, अजून व्हायला पाहिजेत. तर मी चेक केला आत्ताच, तर पॅनकेक नाही झालेले व्यवस्थित. सो मी अजून थोड्या वेळ लावलेले आहेत, बघूया आता थोड्या वेळाने झाले तर ठीक, नाही तर मग पीठ वाया. ओके, तर हे पॅनकेक्स मी बनवलेले एअर फ्रायरमध्ये आणि कसे झालेत बघा ते. It's not at all looking good as such. आणि काहीतरी हे वेगळंच झालं, बिस्किट सारखं झालं. आणि ह्याच्या आतमध्ये असे झालेत, म्हणजे शिजलेत बऱ्यापैकी पण सगळे चिकटलेत पेपरला. थर्ड पॅनकेक थर्ड पॅनकेक तर शिजला पण नाहीये, त्यामध्ये थोडंसं बॅटर तसंच आहे. फोर्थ पॅनकेक कच्चा आहे आणि सगळ्यात जो शेवटचा पॅनकेक आहे तो पण फुल चिकटला आणि फुल कच्चा आहे. खाण्यासारखे नाही आहेत पॅनकेक. सो इंटरनेटवरती आपण जे फूड हॅक्स किंवा हे बघतो, असे टिकटॉक व्हिडिओज म्हणा किंवा इंस्टाग्रामवरती व्हिडिओज म्हणा, ते सगळे खरे नसतात. पण मला ट्राय करायचं होतं घरी, मी बनवतेच पॅनकेक आणि त्याचबरोबर एअर फ्रायर पण होतं, तर म्हटलं की let's try, पण we cannot eat all this. So मी तिकडे तवा गरम करत ठेवलेला आहे. मी आता गॅसवरती छान मुलांना पॅनकेक बनवून देणार आहे. आता वाजलेले आहेत दुपारचे तीन आणि माझं सगळं आवरून झालं. ॲक्च्युली मगाशीच आवरून झालेलं, पण मग मुलांबरोबर थोडंसं खेळत होते आम्ही, पझल वगैरे ते सगळं बनवत होतो. आणि सियाना शौर्यला स्पेशली मोठे मोठे पझल्स आणलेले आहेत, तर ते त्यांचं त्यांचं सुद्धा ट्राय करतात बनवण्याचं, पण मग थोडीशी हेल्प लागते. सो त्यांच्याबरोबर थोड्या वेळ खेळत होते. त्यानंतर माझी मैत्रीण आली, तिच्याशी थोड्या वेळ गप्पा मारल्या, मग तिला ते पीचेस वगैरे द्यायचे होते ते दिले. आणि मग त्याच्यानंतर म्हणलं की आता मी रेडी होते, कारण की मला बाहेर जायचं आहे. आणि खरं सांगू का, आम्हाला ना व्हेकेशनला जायला खूप कमी दिवस राहिलेले आहेत आणि ह्या वेळेस ना व्हेकेशनसाठी काहीही तयारी केलेली नाहीये. म्हणजे नेहमी कसं माझं फुल प्रिपरेशन असतं, पण ह्यावेळेस कसं झालं की विजा येईस तोपर्यंत बाकीची पुढची काहीच आम्ही प्लॅनिंग केली नाही आणि विजा आल्या आल्या आम्ही लगेचच तिकीट्स बुक केले. आणि त्यानंतर तुम्हाला तर सगळं माहितीच आहे, मी सगळं व्हिडिओमध्ये शेअर केलं आहे. पण मला आता खूप जास्त टेन्शन ह्याचं आलंय की सगळ्या गोष्टी आवरून होतील का नाही, कारण की व्हेकेशनला जायचं म्हटलं की भरपूर तयारी असते, आपण हे करू, असं करू, तसं करू. त्याचबरोबर इथे खूप जास्त गरमी आहे आणि आपण जिथे जाणार युकेला तर तिथे खूप जास्त थंड आहे, म्हणजे कम्पॅरेटिव्हली इथल्यापेक्षा तिथे थंड आहे, पाऊस आहे. तर म्हणून मग सगळे ड्रेसेस वगैरे त्याप्रमाणे घ्यायला पाहिजेत. आणि चौघांची फॅमिली, त्यात दोन लहान मुलं म्हणल्यावरती तर सामानाचं काही विचारूच नका. आणि मला आता खूप जास्त फास्ट सगळी कामं कंप्लीट करावी लागणार आहेत.
तर मी आलेली आहे आता सेफोरामध्ये, कारण की मला घ्यायचे आहेत काय काय स्किन केअर प्रॉडक्ट्स. मोस्टली त्याच्यामध्ये सनस्क्रीन आहे. तर रिसेंटली मी चेक केलं आणि कारण की ट्रिपला जायचं आहे, सो सगळ्या गोष्टी सोबत असल्या पाहिजेत, म्हणून मग बघितलं तर त्याच्यामध्ये नेमकं सनस्क्रीन लोशन माझं संपत आलं होतं आणि कन्सिलर, ज्या दोन गोष्टी मला एव्हरी डे लागतात, एव्हरी डे. तर मग म्हणलं की पटकन घेऊन येऊया. तशी पण माझी काहीही ट्रिपची तयारी झाली नाही आहे, म्हणलं की या निमित्ताने थोडीशी तयारी स्टार्ट होईल म्हणून आलेली आहे. तुमच्याबरोबर पण शेअर करते की मी कुठलं सनस्क्रीन यूज करते, डेली यूज करते. तर आणि त्याच्यामध्ये ना वेगवेगळे शेड्स वगैरे सुद्धा आहेत, तर माझी कुठली शेड आहे ते सगळं शेअर करते. हाय.
काय?
तर मला तिकडे जायचंय, मला एकदम एंडला जायचंय.
Can I help you find anything you need?
No, I know what I want buy. <laughs>
Go for it.
तर मी नेहमी जे सनस्क्रीन लोशन यूज करते ते हे सनस्क्रीन लोशन आहे. खूपदा मला सगळेजण विचारतात. तर ह्याचं नाव आहे सुपर गो. नाव एकदमच वेगळं आहे. तर हे मला ट्राय करायचं होतं, पण हे ना मॅट फिनिश आहे. मला जनरली मॅट फिनिश आवडत नाही, थोडंसं ग्लोई आणि डुई फिनिश असतं ते मला जास्त आवडतं. सो माझी जी शेड आहे ती सनराईज शेड आहे आणि ह्याच्यामध्ये अजून वेगळे वेगळे शेड्स आहेत. ही डॉन आहे, त्यानंतर ही गोल्डन आवर आहे आणि ही सनसेट आहे. तर इथे जर का तुम्ही बघितलं तर मला हे पण दिसलं, छोटा साईज, हे ट्रॅव्हल साईज आहे, पण ह्याची जी किंमत आहे ती आहे बावीस डॉलरला आणि मी जे घेतले I think त्याची किंमत काहीतरी चाळीस डॉलरला अशी, अडतीस डॉलर.
अडतीस.
तर मग टॅक्स वगैरे देऊन चाळीस डॉलरपर्यंत होणार. तर मी म्हणलं हे छोट्याला बावीस देण्यापेक्षा मोठंच घेते, म्हणजे मला नेहमीच नेहमीच लागतं, तर म्हणून मग मोठं. आणि जर का इतर पण प्रॉडक्ट बघितले तर इथे कसे सगळे छोटे छोटे, म्हणजे ट्राय करण्यासाठी जर का तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे छोटे छोटे प्रॉडक्ट्स यूज करू शकता. खूप वेगळे वेगळे स्किन केअरमध्ये ना हे असे पॅक पण विकतात. तर हे ताचाचं आहे आणि ट्वेंटी नाईन यू एस डीला आहे. म्हणजे तुम्हाला जर का सूट होतोय का एखादा प्रॉडक्ट हे बघायचं असेल तर तुम्ही हे छोटे छोटे प्रॉडक्ट्स यूज करून बघू शकता. रिसेंटली आलेलं लिप टिंट आहे आणि मिल्क मेकअपचं आहे. तर हे ना असं जेलीसारखं आहे, हे बघा.
हम्म.
आणि हे ना टिंट आहे, म्हणजे हे तुम्ही लिप्सना पण लावू शकता, चिक्सना पण लावू शकता. तर मी आता हातावरच ट्राय करते. एवढे प्रॉडक्ट ट्राय केलेत ना मी आता हातावर.
तर आता हा जो हे आहे ना टिंट, तो आता राहील. आणि फिंगर्स पण बघा ना, लगेच हे झालंय.
हो, बीटरूट लावल्यासारखं वाटतंय.
एक्झॅक्टली. सो आता सध्या हे ना व्हायरल प्रॉडक्ट आहे.
आज नुसतं ब्युटी सल काय म्हणायचं याला, beauty Makeup shopping चालू आहे.
Beauty shopping, makeup shopping. नाही, ते तर म्हणजे स्किन केअर होतं, पण हे माझं रोजचं कन्सिलर आहे. आणि हे जे आहे ते टार्ट कॉस्मॅटिक्स टेप शेप. खूपदा मला खूप क्वेश्चन्स विचारतात जेव्हा केव्हा मी मेकअपशी रिलेटेड काही video बनवते त्यावेळेस. आणि माझी जी शेड आहे ना ती आहे लाईट सँड. तर आता मी आतमध्ये जाणार, डायरेक्ट मी एवढंच घेणार आणि बाहेर येणार. सेफोरामध्ये पण मी सेम बोललेले, पण तसं झालं नाही. I love makeup, मला आवडतं, हॅपीनेस मिळतो.
हो, ज्या गोष्टीत हॅपीनेस येतो ती गोष्ट करायलाच पाहिजे.
मी लास्ट टाइम पण इथूनच घेतलेलं, सो मला माहिती आहे की कुठे आहे ते, तर इथूनच घेतलेलं. पण लास्ट टाइम मला हे मोठा साईज मिळाला नव्हता, तर आज बघूया. लाईट सँड शोधायचं आपल्याला. इथे बघा केवढ्या शेड्स आहेत. इथे light to fair, medium to light, tan to medium, deep tan, deep to tan आणि रिच अँड डीप. केवढे आहेत ना.
मला चिप्स अँड डिप माहिती आहे, रिच अँड डिप काय असतं?
बट मला हे हवंय, हे लाईट सँड, दिस वन. ह्याच्यामध्ये जर ओ मिळाला यावेळेस ट्वेंटी एस लाईट सँड. चला झालं, let's go.
Billing. हा चला, एवढ्या लवकर बाहेर आलीस?
करायचं ना, चला. येस, एकच प्रॉडक्ट घ्यायचा होता तेवढा घेतला आले. आणि हे जे होतं ते मी घरून आणलेलं, आणि हे जे आहे ते आता विकत घेतलं. पिशवी घेतली नाही, बॅग, कारण की कशाला उगाचच बॅग पाहिजे, ऑलरेडी आहे सेफोराची, त्याच्यातच ठेवेन. चला घरी जायचं.
चला. तुझ्या तुझ्या फोननी नाही उघडत?
हा
उघड.
लांब होता ना फोन म्हणून.
हम्म. Can we have four sugar donuts?
You got it.
Uh, then uh, two chocolate iced.
Okay.
बस झाले ना six?
Six is fine. या
Yeah, that's that's all.
All right. We'll see you at the window.
Okay, thank you.
Here you go. Would you like a receipt?
No, I'm good, thank you. Thank you.
Siana शौर्यासाठी donut घेतले, त्यांना खूप जास्त आवडतात. आणि या एरियामध्ये आम्ही कधी आलो तर मग घेतो त्यांच्यासाठी डोनट. तर आता सहा डोनट घेतलेले आहेत. पण I think ते चॉकलेट डोनट असतात ना, जे ग्लेज डोनट, ते जास्त शुगरी असतात. म्हणजे ते असे चॉकलेट डोनट नसतात, ते ग्लेज डोनट असतात. तर त्याच्यामध्ये शुगर कंटेंट खूप जास्त, म्हणजे शुगरच जास्त असते. जे आपण नेहमी घेतो ना रेग्युलर डोनट, ते चांगले असतात.
Sugar donut. हा,
हां, त्याच्यावरती खूप कमी साखर असते.
मला शुगर डोनट, कारण की ते हे पावडर शुगर त्याच्यावर स्प्रिंकल्ड असते.
खरं तर नाव त्याचं शुगर डोनट आहे. हा, तेवढेच गोड असतं. मी दाखवेनच तुम्हाला घरी गेल्यावरती. आता जाऊच.
पण आहे ना, जेव्हा तुम्ही असं एखाद काही काही शॉप्स आहेत जिथे तुम्हाला मेड टू ऑर्डर डोनट्स बनवून देतात.
हो,
तुम्ही ऑर्डर दिली की तुम्हाला पाच दहा मिनिटं थांबावं लागतं आणि मग ते बनवून देतात.
आपण जाऊया तिकडे एकदा.
या ते एवढे भारी असतात डोनट, ते एवढे भारी असतात.
हो, आम्ही पण एकदा दोनदाच गेलो, कारण की ते खूप जास्त लांब आहे, पण खूपच भारी आहे, म्हणजे वर्थ व्हिजिट आहे की नाही.
हो, वर्थ विजिट आहे हो.
तर जाऊया आपण. शौर्य घरी आल्या आल्या म्हणलं पहिल्यांदाच या ना शौर्यला द्या. हे कसं उघडतंय?
I wasn't calling you. I was.
कटच करायला लागतं वाटतं हे इथून लॉकच.
Uh, Mama, Daddy.
हे
Whoa! No! Yoo-hoo! Donuts! Can I eat them?
Yeah! Yeah!
Yeah.
Which one do you want?
The chocolate.
Okay, you can take. सियानाला केवढा आनंद झाला.
Mm.
कसं आहे?
Good.
Good. Okay Siyana, which one do you want? मगाशीच आम्ही शॉपिंग करून घरी आलो आणि बाकी इतर जी शॉपिंग आहे, कपड्यांची शॉपिंग वगैरे, ती यावेळेस बिलकुल मी फार जास्त केली नाही, पण अजिबात केलीच नाही असं सुद्धा नाही आहे. तर थोडीफार शॉपिंग मी ऑलरेडी केलेली आहे. इथे एक बॅग आहे, इथे एक बॅग आहे, इथे काही कपडे साईडला ठेवलेले आहेत. तर ॲक्च्युली सगळ्यांची शॉपिंग करण्यासाठी आम्ही मागच्या जेव्हा सुट्टी होती ना त्यावेळेस गेलो होतो आणि सगळ्यांचे कपडे एकत्रच आहेत आणि कपडे आणल्यापासनं बाहेर काढून पण पाहिले नाहीत, काहीच नाही, जसं आणलं तसंच ठेवून दिलं, कारण की बिझी शेड्यूलमध्ये होतच नाही या सगळ्या गोष्टी. म्हटलं आता सुरुवात आज केलीच आहे तर कपडे सुद्धा बघूया काय काय आणले आहेत काय नाहीत आणि अजून काय आपल्याला लागेल हे सगळंच बघावं लागेल. अगदी कमी दिवस राहिलेले आहेत आता आम्हाला ट्रिपला जाण्यासाठी आणि माझी काहीच तयारी नाहीये. आणि अजून एक गोष्ट म्हणजे ही ही बघा पिशवी, एवढे कपडे आणलेत की जिन्यावरनं मी पिशवी आणताना फाटली ती पिशवी. सो आता म्हणलं राहू दे, पण सगळे कपडे ह्याच्यातच आहेत.
त्याच्यात माझेच जास्त आहेत बहुतेक तर.
तुमचे पण आहेत, सीयूचे पण आहेत, शौर्याचे पण आहेत आणि माझे ज्याच्यात कमी आहेत ऍक्च्युली, माझे ह्याच्यात असतील थोडेफार, पण हे मोस्टली सगळे चेतनचेच आहेत. तर मी आता काय करणार आहे की बॅग आत्तापासूनच मी भरायला स्टार्ट करणार, म्हणजे भरायला नाही स्टार्ट करणार, वरती आणून ठेवणार आहे आणि जसं जसं मला आठवणीत येईल सामान तसं तसं मी त्या बॅगमध्ये ठेवून देणार. म्हणजे काय होईल की एकाच दिवशी मला जास्त लोड येणार नाही. आणि नाही म्हटलं तरी चार लोकांचे बॅग भरायची म्हणजे it's a task. <laughs> तर ऍक्च्युली ना नेहमी असं मला होत नाही एवढं, पण ह्या वेळेस काय झालंय की खूप कमी टाइम स्पॅन आम्हाला मिळाला. जसंही आम्हाला विजा मिळाला त्यानंतर फटाकन आम्ही तिकीट बुक केले आणि तिकीट पण असे महिन्यानंतरचे वगैरे असे नाही केले, लगेच अगदी क्विकली जे मिळतात तेच तिकीट्स बुक केले. सो खूप कमी टाइम मिळाला आणि जोपर्यंत विजा मिळत नव्हता तोपर्यंत आमचं जायचं नक्की आहे नाही काहीच कळत नव्हतं. त्यामुळे त्या दिवसात काही शॉपिंग केली नाही. मी म्हटलं एकदा का विजा आला की त्याच्यानंतर मग आपण सगळी तयारी करायला स्टार्ट करूया.
पण आता असं झालंय. एनिवेज, मागच्या वेळेस जेव्हा आम्ही युरोपला गेलो होतो तर त्यावेळेस आम्हाला खूप आधीपासून माहिती होत्या गोष्टी, तर त्यामुळे काय झालं की तयारी करायला खूप छान टाइम मिळालेला, पण आता नाही टाइम मिळाला. पण एक दोन कपडे मी घेतलेले आहेत, तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करते. तर हा मी नवीन टॉप घेतलाय ब्लॅक कलरचा आणि इतका गोड आहे ना हा टॉप, कारण की मला ह्याचे हँड्सचं हे आवडली फॅशन, फ्रीलवाले हँड्स आहेत. लेबल अजून काढलंच नाही. आणि कुठून घेतला विचाराल तर एक्सप्रेसमधनं घेतलाय. इथे आहे एक्सप्रेसची पिशवी, तर एच एन एमच्या पिशवीत कसा गेला काय माहिती. आणि हा एक टॉप घेतलेला मी पिंक कलरचा, पोलो नेक मला हवा होता तर तो घेतला. शौर्याचा आवाज येतो, खाली खेळतायत शौर्य आणि सियाना. तर हा एक टॉप घेतला पिंक कलरचा. हा एक टॉप घेतला होता, हा सुद्धा एक्सप्रेसमधनच घेतला होता टॉप. आणि हा पण असाच आहे, आता थंडीच्या दिवसांमध्ये वगैरे घालता येईल असा. तर त्या ट्रिपला जाताना सुद्धा मी हे घेऊन जाणार आहे हा टॉप पर्टिक्युलरली, कारण की आतमधून ह्याचं टेक्स्चर खूप छान आहे असं आहे बघा, जसं कॉट्स वूल वगैरे असतं ना तशा टाईपमध्ये आहे एकदम, तर थंडीसाठी वगैरे एकदम उपयोगी पडणार. तर आता ना मी हे सगळे कपडे सेपरेट करून घेणार आहे आणि फायनल एक लिस्ट बनवेल ज्याच्यामध्ये म्हणजे हे लिहीन की कुठल्या कुठल्या गोष्टी अजून लागणार आहेत त्या, कारण की मला खूप म्हणजे एक दोन दिवसातच त्या गोष्टी ऑर्डर कराव्या लागतील किंवा घेऊन याव्या लागतील. सो आता बघते, सगळे कपडे व्यवस्थित ठेवून घेते. आणि काही बाकीच्या गोष्टी तुम्हाला माहिती असतील लंडन ट्रॅव्हलबद्दल, युके ट्रॅव्हलबद्दल, तर मला नक्की सांगा. मोस्टली कपडे, फॅशन ह्या बाबतीत तर त्याची मला हेल्प होईल. पण आजचा video मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या नाही सोमवारी सकाळी साडे दहा वाजता. ह्याच्या पुढचे video बघायला अजिबात विसरू नका, कारण की खूप छान फन video स्टार्ट होणार आहेत. सो भेटते तुम्हाला सोमवारी सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.